सिरियलची इतकी इतकी पब्लिसिटी झाली आणि इतकं ते सगळ्यांना खूप आवडलं होतं सिरियल. बेसिकली आम्ही ते मसुरीला शूट केलं होतं आणि त्या काळात आउट ऑफ बॉम्बे खूप कमी सिरियल्स जायचे आणि त्यातून हिल स्टेशन मसुरी वगैरे सारखं. तर तो मसुरीचं बॅकड्रॉप आणि ते पाठचं सगळं ते अ, तो फॉग आणि मिस्ट आणि ते ग्रीनरी वगैरे अतिशय दिसायला खूप सुंदर असं होती सिरियल आणि सिरियल त्यातून खूप छान होती. सगळ्यात मेन म्हणजे त्याच्यामध्ये किरण कुमारजी, रजाभाई, रजा मुरादजी, रेणुका शहाणे, मी आणि इतर कलाकारही होते. त्याच्यात अ, आता तेव्हा एवढे मोठे फिल्म स्टार्स सिरियल पण करत नसे आणि हे एवढे दिग्गज कलाकार त्यांच्याबरोबर काम करायचं पहिल्यांदा सुरुवातीला मला खूप भीती वाटली होती. किशनजी आमचे डिरेक्टर, ही सगळी मंडळी खूप छान अख्खी फॅमिली अशी फॉर्म झाली होती आणि त्या सिरियलबद्दल म्हणजे एक मेमरीज पण खूप चांगल्या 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 जोडल्या आहेत. आपल्या आयुष्यात अशा काही अशा घटना घडतात ज्या अगदी आठवणीत राहतात किंवा काही असे सिनेमे आपण करतो किंवा सिरियल्स असे करतो जे रोल आपल्या मनासारखे असतात, आपल्याला प्रिय असतात जास्त. त्यापैकी ही एक ghutan म्हणून सिरियल आहे जी माझ्या अतिशय माझी लाडकी आवडती आणि अ, इतक्या वर्षांनंतर ती पाहायलाच मी विसरलंच होतं, म्हटलं जाऊ दे ही ghutan कुठे दिसणारच नाही. आणि त्या दिवशी जेव्हा मला सुनीलजीने फोन केला, म्हणजे फाउंडर जे सिनेव्हिस्टाचे आहेत, सुनीलजीने फोन केला की ही आपली सिरियल आपल्या मराठी चॅनलला देते, मराठीमध्ये डब केली आहे, पण ती पाहायला तरी मिळेल ह्याचा मला खूप खूप मला आनंद झाला आहे. आणि अ, तुम्ही पण पहा आणि I am sure तुम्हाला ही खूप आवडेल.